औरंग्याच्या पिलावळीने दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये, नितेश राणेंची उद्धव यांच्यावर टीका. जय पवारांचे विधानसभा लढवण्याचे संकेत, युगेंद्र पवारांना जय पवारांचं आव्हान. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा बारामतीत, सरकारच्या योजनांची फलकबाजी. मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे सोमवारी भीमाशंकरमध्ये. मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगेंची भेट होणार का याकडे लक्ष. कुणाला कोकणाचा भाग्यविधाता व्हायचा आहे, कुणाला मुख्यमंत्री बनायचं आहे, शिवसेनेच्या नेत्याने लावले महायुतीत फटाके. हत्येच्या घटनांनी पुणे हादरलं. वनराज आंदेकरचा गोळीबारात मृत्यू. हडपसरमध्ये एका व्यक्तीची कोयत्याने हल्ला. राष्ट्रपती Draupadi Murmu Maharashtra 3 दिवसीय दौऱ्यावर, सोमवारी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस, गल्हाटी, सोना आणि दुधना नदीला पूर, पाचोड खुर्द आणि पाचोड बुद्रुकचा संपर्क तुटला. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरीत भाविकांची गर्दी, येळकोट येळकोट जय मल्हारचा घोष.